नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? काय चाललंय? जानेवारी महिना कसा चाललाय? माझा जानेवारी महिना खूपच छान चाललाय. आम्ही संकर्षण व्हाया स्पृहा या आमच्या कार्यक्रमाचा यशस्वी मराठवाडा दौरा पूर्ण केलेला आहे आणि अवघ्या महाराष्ट्रभर इतका सुंदर रिस्पॉन्स मिळतोय हे बघून इतका इतका जास्त आनंद होतो. ह्या कार्यक्रमात सुद्धा अनेक लोकांनी आपल्या यूट्यूबच्या चॅनलचा उल्लेख केला आणि मी म्हटलं तसं मला स्पेसिफिक कवितांची सुद्धा फरमाईश केली. फार भारी वाटलं मला. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा पुन्हा एकदा एका फरमाईशच्या कवितेचा आहे. ही फरमाईश केली आहे लोकेश चाफे आणि सागर माळी यांनी आणि कविता आहे माझ्या अतिशय आवडत्या कवयित्रीची, म्हणजेच इंदिराबाई संतांची कविता भातुकली. बरं, या कवितेची एक फार मस्त आठवण आहे. एका लग्नाची तिसरी गोष्ट ह्या मालिकेला जवळपास आता नऊ का दहा वर्ष यंदा दहा वर्ष यंदा पूर्ण होतील. आपण दोन हजार चोवीस मध्ये आहोत. आम्ही दोन हजार तेरा चौदा मध्ये ही मालिका शूट केली आहे. सो आज इतक्या वर्षांनी सुद्धा ही मालिका तितकीच ताजी आहे लोकांच्या मनात. आणि या कवितेमध्ये एका सीनमध्ये मी ही कविता वाचली होती आणि तो सीन, तो एपिसोड लोकांच्या अजूनही लक्षात आहे आणि त्याची लोक फरमाईश करतायत हे बघून मला इतकं भारी वाटतं. आणि खरं तर हा सीन आवडण्याचं जे श्रेय आहे ना ते आमच्या पटकथाकाराला म्हणजे संदेश कुलकर्णीला द्यायला पाहिजे, कारण संदेश दादा अशा फार सुंदर सुंदर गोष्टी, कविता आमच्या स्क्रीन प्लेमध्ये लिहायचा आणि मग आम्ही त्या सादर करू शकायचो. डेली सोप्समध्ये नॉर्मली असं बघायला मिळत नाही, ते जास्तीत जास्त व्हायला पाहिजे असं मला वाटतं, नाही का? काय वाटतं तुम्हाला सांगा मला नक्की. पण ही भातुकली नावाची एक फारच सुंदर कविता आहे इंदिराबाईंची आणि मी इंटरनेटवरती ती बरीच शोधायचा प्रयत्न करत होते कारण मला ती कविता सादर करायची होती म्हणून, पण ती काही मला सापडत नव्हती. आणि अचानक परवाच्या दिवशी मला आठवलं की माझ्याकडे अरुणा ढेरेंचं हे फार सुंदर पुस्तक आहे इंदिरा नावाचं, इंदिरा संत यांची समग्र कविता, आणि त्याला अरुणाताईंची फारच विस्तृत अशी अतिशय छान इंदिराबाईंच्या कवितांचा सगळा एक समग्र आढावा घेणारी अशी प्रस्तावना सुद्धा आहे. त्या पुस्तकामध्ये मला ही कविता सापडली आणि ती मी आज तुम्हाला ऐकवते. फारच गोड कविता आहे. कवितेचं नाव आहे भातुकली, इंदिरा संत. दोन पाटांच्या भिंतींनी उभे केलेले घरकुल. <clears throat> दोन पाटांच्या भिंतींनी उभे केलेले घरकुल, इटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गूळपोळीच्या पोळ्या, दोन पाटांच्या भिंतींनी उभे केलेले घरकुल, इटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गूळपोळीच्या पोळ्या, ठेचलेल्या शेंगदाण्यांचा भात, चुरमुऱ्यात तिखट मीठ पाणी घालून केलेली आमटी, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरील ते वैद्यांचे उपचार, बाळाला न्हाऊ घालणं आणि बाहुलीला दागिन्यांनी मढवणं, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यावरील ते वैद्यांचे उपचार, बाळाला न्हाऊ घालणं आणि बाहुलीला दागिन्यांनी मढवणं, मांडवातली भांडणं आणि ते चट्ट्या मट्ट्याचं साखर पेरणं. मांडलेली भातुकली अशी रंगते, अशी रंगते, मांडलेली भातुकली अशी रंगते, अशी रंगते, आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते, आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते. खरं तर भातुकली हा सगळ्याच मुलींच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. माझ्याकडे सुद्धा तुळशीबागेतून आणलेलं भातुकलीचं एक मोठंच्या मोठं कलेक्शन होतं. कदाचित माझ्या आईकडे त्यातली काही खेळणी अजूनही सापडतील. हा ज्याच्या त्याच्या भावविश्वाचा भाग असतो. मी स्वतः त्याच्याशी खूप खेळली आणि आता जेव्हा आपण मागे वळून बघतो तेव्हा त्यातला जो गोडवा होता, त्यातला जो सोपेपणा होता, तो कुठेतरी आता मोठं झाल्यानंतर हरवून गेल्यासारखा वाटतो. म्हणून ही कविता सुद्धा आपल्या मनाला एकदम भिडते. इतकी सोप्या भाषेत लिहिलेली कविता आहे इंदिराबाईंची. पटकन असा मनाला चिमटा काढते ती कविता आणि डोळ्यात पाणी आणते. मला तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्की लिहून कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि फक्त इतकंच नाही तर तुमच्या लहानपणी तुम्ही काय काय खेळ खेळायचा, तुम्ही भातुकली खेळलायत का, काय काय छानशी भांडी होती तुमच्याकडे. माझ्याकडे तर असा छोटासा बंब, तो छोटासा गॅस, सगळी पितळेची भांडी होती, छोटासा स्टँड होता आणि फार गोड गोड गोष्टी होत्या. त्या माझ्या आठवणींचा भाग आहेत. मला तुमच्या आठवणी जाणून घ्यायला नक्की आवडेल. मला लिहून कळवा. आणि पटकन तोपर्यंत जर का चॅनल बघत असाल पण शेअर आणि लाईक आणि सबस्क्राईब मुळात केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटणारच आहोत पुढच्या आठवड्यात अशाच एका छानशा नवीन कवितेसह. तुम्हाला कुठल्या कविता ऐकायच्या असतील तर त्याबरोबर लिहा बरं का, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये मला कळेल फरमाईशमध्ये आणखीन कुठल्या कुठल्या कविता सादर करायच्या. आणि या निमित्ताने सगळे जुने व्हिडिओज सुद्धा बघू शकता कधी तुम्हाला हवं तेव्हा. भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत बाय बाय.